मित्रांनो, काही दिवसातच एक जानेवारी दोन हजार सव्वीस हे वर्ष सुरू होईल. एक जानेवारी दोन हजार सव्वीस हा वर्षाचा पहिला दिवस असतो. तर या दिवसापासूनच तुम्हाला गुरुचरित्राचा हा अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे. हा अध्याय तुमचे सर्व नवस, तुमच्या जीवनातल्या सर्व इच्छा पूर्ण करेल. फक्त एक जानेवारीच्या दिवशी, पहिल्या दिवशी स्वामींच्या समोर बसायचं आहे, अगरबत्ती दिवा लावायचा आहे. तुमच्या मनातली इच्छा आहे, जे तुम्हाला हवं आहे, ज्याही तुमच्या अडचणी आहेत, दुःख, दरिद्री, गरिबी, संकट तुमच्या समोर आहेत, ते दूर करायचे आहेत. तर अशी प्रार्थना स्वामींकडे करायची आहे किंवा काहीतरी मिळवायचं आहे, काही पाहिजे आहे, त्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि हा अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे. हा अध्याय शक्यतो सकाळी आंघोळ करूनच वाचा, कारण सकाळी आपण शुद्ध असतो. आणि या अध्यायाचे दोनच नियम आहेत, नॉनव्हेज खायचं नाही आणि कोणाबद्दल वाईट विचार करायचा नाही. अशी चूक करू नका की सकाळी तुम्ही अध्याय वाचत आहात आणि रात्री नॉनव्हेज खात आहात, हे बिलकुल चालत नाही. जेव्हा आपण पारायण करतो किंवा एक सुद्धा अध्याय वाचतो तरी गुरुचरित्र पारायणाची पवित्रता आपण जोपासायला पाहिजे, शुद्ध राहायला पाहिजे. यासाठी सकाळी अध्याय वाचून घ्या आणि मग दुसरे कोणतेच नियम नाहीत. तुम्ही कुठेही झोपू शकतात, शाकाहारी काहीही खाऊ शकतात. कमीत कमी तीस दिवस तरी हा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. तुमच्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना सर्व पूर्ण होतील. पहिल्याच दिवशी तुमच्या मनातील जीही भावना आहे, जेही मागायचं आहे ते तुम्ही बोलून दाखवा. तीस दिवस देवघरासमोर बसून हा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. गुगलवर हा अध्याय मिळेल किंवा तुमच्याकडे पारायण असेल तर पारायणामधून वाचलं तरी चालेल. नक्की एक जानेवारीपासून गुरुचरित्राचा अठरावा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. अठरावा अध्याय संपूर्ण वाचा आणि सर्व इच्छा स्वामी महाराज गुरुदेव दत्त तुमच्या पूर्ण करतील. अठरावा अध्याय एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून वाचायचा आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.